म्हणून चैत्रशुद्ध अष्टमीचा हा दिवस शिवतेज दिन म्हणून साजरा केला जातो. लाल महालात शाहिस्तेखानाविरुद्ध झालेला युद्ध म्हणजे जगाच्या इतिहासातील पहिला surgicalstrike होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्यातील लाल महालामध्ये काही मावळ्यांच्या साथीने लाखभर सैन्यासोबत असलेल्या शाहिस्तेखानाला सळो की पळो करून सोडले. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पराक्रम शिवतेज दिन म्हणून साजरा केला जातो. चैत्रशुद्ध अष्टमीला ही घटना घडली होती. शिवरायांच्या पराक्रमाने औरंगजेब पुरता हैराण झाला. अफजल खान वधानंतर औरंगजेबाची पाचावर धारण बसली. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी औरंगजेबाने आपला मामा शाहिस्ते खान याला 1 लाख सैन्य मंजूर करून स्वराज्यावर धाडले. शाहिस्ते खान हा मोगलाईतील एक मातबर सरदार. तो पुण्याला प्रत्यक्ष राजांच्या लाल महालात तळ देऊन बसला होता. एक दोन दिवस नव्हे तर तब्बल 3 वर्ष. खानाने चाकण, सासवड, इंदापूर काबीज करून सुप्यास वेढा घालून पुण्यावर हल्ला केला. शाहिस्तेखान स्वराज्यात आला तेव्हा शिवराय पन्हाळगडावर पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. खान पुण्यातील लाल महालात येईपर्यंत शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप सुटून रायगडावर पोहोचले. शाहिस्तेखान पुण्यात उच्छाद मांडत आहे अशी बातमी शिवाजी महाराजांना समजली. दरम्यानच्या काळात शाहिस्तेखानाने अनेक गावे उद्ध्वस्त करून प्रजेला हैराण केले. तब्बल 3 वर्ष शाहिस्तेखान पुणे व आसपासच्या गावांना त्रास देऊन शिवाजी महाराजांना आव्हान देत होता. शिवाजी महाराजांचे प्राण हे त्याच्या प्रजेत असून प्रजेला त्रास दिल्याशिवाय शिवाजी महाराज हाती लागणार नाहीत हे शाहिस्तेखानाने ओळखले होते. शिवरायांनी शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी युद्धनीती आखली. निवडक 400 विश्वासू मावळ्यांना घेऊन शिवाजी महाराज लाल महालात अतिशय शिताफीने शिरले. शाहिस्तेखानाची धांदल उडवून दिली. शिवाजी महाराज शाहिस्तेखानाला जन्माची अद्दल घडवणार इतक्यात त्याने निसटून जाण्याचा प्रयत्न केला. या लढाईत शाहिस्तेखानाची 3 बोटे कापली गेली. तसेच या लढाईत त्याचा मुलगा मारला गेला. शाहिस्तेखानाला याचा मोठा हादरा बसला आणि तो अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून दिल्लीकडे रवाना झाला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी पुणे व लाल महल मुक्त केले. मे 1660 मध्ये पुण्यात आलेल्या शाहिस्तेखानाची मोहीम अखेरीस 8 एप्रिल 1663 रोजी संपली. म्हणून चैत्रशुद्ध अष्टमी हा दिवस शिवतेज दिन म्हणून साजरा केला जातो.